CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा येथे रक्तदान करून मुख्यमंत्री साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मौदा येथील राधाकृष्ण मंगल कार्यालय, मौदा तालुका आणि शहर भाजपच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचं उद्घाटन कामठी मौदा विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार टेकचंदजी सावरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मौदा भाजपा तालुका अध्यक्ष मुकेश अगरवाल, शहर अध्यक्ष मोरेश्वर सोरते, युवा मोर्चाचे अध्यक्ष रमेश कुंभलकर, राहुल पोटभरे, चांगोजी तिजारे यांच्यासह मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित डॉक्टरांनी विविध रुग्णांची तपासणी करून औषध उपचार केला. तसेच रक्तदानाचं महत्व या विषयावर मोरेश्वर सोरते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देण्यात आल्या. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.